त्याच्यासाठीची ती भाग 15. राज, शिवराम चिडले. “ इथे बस आणि मुकाट्याने सगळं सांग. कोणी तुला काही बोलणार नाही.” मग राजने मस्करी सोडत त्याच्या जागेवर बसला आणि बोलायला लागला. “नितूचं ॲडमिशन महेशसोबतच झालं तेव्हाची गोष्ट. तुम्हाला तर माहिती आहे, फॅक्टरीत लागलेल्या आगीचं नुकसान भरून येईपर्यंत महेशची 2 वर्ष अशीच गेली होती. मग दोघेही एकाच क्लासरूममध्ये आलेले होते. दोघे वरवर जरी भांडण दाखवत होते तरी ते कधीच एकमेकांच्या जवळ आले होते. इतके की महेश नीतूला प्रपोजसुद्धा करणार होता. काय? सगळे एकदम ओरडले. ज्याची राजला कल्पना होतीच, कारण नीतू तेव्हा देशपांडे निवासात राहायला आली होती आणि त्या दोघांनी सगळ्यांसमोर फक्त भांडणच केलेले होते. “हो, खरे आहे हे.” राज बोलता बोलता भूतकाळात हरवला. साधारण 8 वर्षापूर्वी दामोदरांची नाशिकवरून बदली अमरावतीला झालेली होती. शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत नीतू नाशिकलाच राहिली होती. नंतर तिला एकटीला राहायला नको म्हणून ती मुंबईला देशपांडे निवासात राहायला आलेली होती. मग महेश आणि तिचं ॲडमिशन सोबतच झालेलं होतं. महेशच्या शिक्षणात 2 वर्षांचा जरी गॅप पडला होता तरी त्याची कॉलेजमधील क्रेज कमी झालेली नव्हती. त्याच्या डान्सने कॉलेजमध्ये सगळ्यांनाच भुरळ घातली होती. त्यातल्या त्यात तो अभ्यासातही हुशार होता, म्हणून शिक्षक वर्गातही तो फेमस होता. त्याला परत कॉलेजला आलेलं बघून कॉलेजच्या प्राचार्यांसोबतच सगळ्यांनाच आनंद झाला होता. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी महेशचं सगळ्यांनी छानच स्वागत केलेलं होतं. फॅक्टरीत आग लागल्यानंतर त्याने ज्या हिमतीने ती फॅक्टरी परत उभी केली होती ते कॉलेजमध्ये सगळ्यांनाच माहीत होतं. त्याच्यासारखा विद्यार्थी आपल्या कॉलेजमध्ये आहे याचा अभिमान कॉलेजला असणारच की. महेशने जे काही केलं त्याची जाणीव नीतूला होतीच, पण तरीही महेशचं झालेलं स्वागत बघून तिने नेहमीप्रमाणे तिचे डोळे फिरवले होते. नीतूला आता तिची हुशारी दाखवायची होती. तिने ती क्लासरूममध्ये दाखवायला सुरुवात पण केलेली होती. दोघांची जुगलबंदी आता कॉलेजमध्ये सगळ्यांनाच समजली होती. पहिलं वर्ष तर दोघांचं एकमेकांच्या चढाओढीतच गेलं होतं. पहिल्या वर्षी नीतूनेही तिच्या डान्सने सगळ्यांनाच वेड लावलं होतं. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी दोघांनाही एकमेकांना चिडवणं, भांडण करणं, स्पर्धा करणं आवडू लागलं होतं. आधी फक्त राजसोबत जाणारा महेश आता नीतूलाही सोबत एकत्र घेऊन जात होता. राजची फॅकल्टी जरी वेगळी होती तरी राज आणि महेश सोबतच कॉलेजला जात होते. आता त्यांना जोडीला नीतू पण होती.
महेश तर कॉलेजच्या अर्ध्या मुलींचा क्रश झाला होता. जो कधीच कोणत्याही मुलीला कॉलेजमध्ये आणि कॉलेजच्या बाहेर साधं बघतही नव्हता, तो आता नीतूसोबत सहज येत होता. कॉलेजमध्ये कामापुरती बोलणारा महेश नीतूसोबत तासनतास भांडत आणि बोलत राहायचा. हे बघून त्याच्या कॉलेजमधल्या बऱ्याच मुलींचा जळफळाट झाला होता. त्यात एक रागिनी नावाची मुलगी पण होती, जिला महेश आवडत होता. तसा महेशचा कॉलेजच्या पहिल्या वर्षीचाच त्यांच्या वर्गात एक ग्रुप झाला होता, पण महेशने फक्त तो नावालाच ठेवलेला होता. त्यात ही रागिनी होती. रागिनी लवकर काहीतरी कर, नाहीतर ती नीतू तुझ्या महेशला भांडून भांडून घेऊन जायची, स्वप्नील रागिनीला चिडवत बोलला. पण महेशलाही आवडली पाहिजे ना, नैना म्हणाली. जेव्हा पाहिलं तेव्हा त्याच्या तोंडी फक्त नीतूचंच नाव असतं. असं काहीच नाही होणार, रागिनी फुल आत्मविश्वासाने बोलली. ती फक्त भांडत असते त्याच्याशी, असेही ती त्याच्या टाईपची नाही. रागिनी हसायला लागली. बघ बाबा, आम्ही सावध करण्याचे काम केलं, जितेश म्हणाला. रागिनीने फक्त तिचे केस उडवले. बाकी मग ते वर्गात बसून गप्पा मारत बसलेले होते. तेवढ्यातच महेश आणि नीतूची वर्गात एंट्री झाली. दोघांची मस्ती चालू होती. नीतूने महेशची मान पकडलेली होती. आई बघ आता तूच, महेश वैतागून बोलत होता. ही अशी नेहमीच उशीर करत जाईल तर कॉलेजला माझा इन्सल्ट होईल. महेश कॉलेजला जायला तयार झाला होता, पण नीतूचा अजूनही तपास नव्हता. आला मोठा इन्सल्टवाला, एक दिवस लवकर काय आवरलं तर जसं काय मोठा तीर मारल्यासारखा बोलतोय. नीतूही तितक्याच तोऱ्यात उत्तर देत होती. कधीतरी शांतपणे जात जा ना कॉलेजला. शांता दोघांची शाब्दिक चकमक ऐकून वैतागल्या होत्या. ह्याला सांग ना, नुसताच भांडत असतो माझ्याशी, नीतू म्हणाली. हां चल आता महेश. मग दोघंही कॉलेजसाठी निघून आलेले होते. कॉलेजला पोहोचल्यावर नीतूने महेशच्या हातावर चापट मारली. तू घरी सारखा का भांडत असतोस रे माझ्याशी? नीतू म्हणाली. घरात जर आपण नीट राहिलो ना तर आपलं दोघांचं बँडबाजा वाजलाच समज, महेशने उत्तर दिलं. आणि मला हडळीसोबत संसार करण्यात काहीही रस नाही.
हडळ बोलल्या बोलल्या नीतूचा नाकाचा शेंडा लाल झाला. मलाही हौस नाही चिडक्या बोक्यासोबत लग्न करण्याची, नीतू तिचे केस उडवत बोलली. बरं आहे मग, महेश जरा विचार केल्याचं नाटक करत म्हणाला. मग रागिनी कशी आहे माझ्यासाठी? रागिनी नाव ऐकून नीतूने चिडून महेशची कॉलर पकडली. त्या नागिनीपासून लांब राहायचं हं. का? महेश हसत बोलला. Getting jealous. Jealous my foot, Neetu म्हणाली. ते काकींना आवडणारच नाही ती, आणि तसंही ती तुझ्या टाईपची नाहीये. तुला सांभाळायला एखादी वेडीच लागेल. बोलता बोलता दोघे त्यांच्या क्लासजवळ आले होते.
तुझ्यासारखे ना? महेशने नीतूला डोळा मारला. मग तूच ये ना. मी आणि तुझ्यासोबत? नीतूने महेशचा गळा धरला. मी तुला झेपेन तरी का? ट्राय तर कर, महेश हळूच बोलला. जा रे तू. नीतूने महेशला ढकललं. तिच्या गालावर जरा लाज चढली होती, जी महेशपासून लपवायची होती. रागिनी तर बघतच राहिली होती. जितेशने रागिनीकडे बघून भुवया उडविल्या. अगं हळू, रागिनी थोड्या चढ्या आवाजातच बोलली. लागेल ना त्याला. तसं नीतूने तिला एक लूक दिला. तशी रागिनी जरा बावरली. म्हणजे उगाच लचक भरायची. काही नाही होत ग, महेश म्हणाला. मैत्रीचा हात कधी लागत नाही. महेशने नीतूला टाळी दिली. शिक्षक आले होते. मग सगळेच ज्यांच्या त्यांच्या जागेवर बसले. पण रागिनीच्या डोळ्यासमोर फक्त नीतूने महेशची पकडलेली मानच दिसत होती. तिने महेशसोबत बोलायचे ठरवले होते. कॉलेज संपताच महेश फॅक्टरीत जायला निघाला होता, पण रागिनीने त्याला थांबवलं होतं. काय ग? महेश म्हणाला. लवकर बोल, मला उशीर होतोय. महेश गडबडीत बोलला. मला तुझ्या एकट्याशी बोलायचं आहे, रागिनी नीतूकडे बघत बोलली. सॉरी, मी तिला एकटीला सोडू शकत नाही, महेश म्हणाला. रागिनीच्या चेहऱ्यावर आठ्या आल्या. तिला बघून मग नीतूच बोलली. तू बोल, मी आहे पुढे. नीतू बोलून पुढे गेली. आता महेश वैतागला होता. बोल लवकर. आजकाल तू नीतूसोबत जरा जास्तच क्लोज होत आहेस, रागिनी म्हणाली. तू मैत्रीण आहेस म्हणून फक्त बोलतोय, महेश कडक आवाजात बोलला. माझ्या पर्सनल आयुष्यात इतरांनी केलेली लुडबुड मला आवडत नाही. पण मी तर मैत्रीण आहे ना तुझी. रागिनी महेशच्या जरा जास्तच जवळ आली. तेही जवळची? तसं महेशने तिला लांब केलं. हो, पण माझी पर्सनल लाईफ शेअर करेल इतकं कोणीच जवळचं नाही मला, हे तुलाही चांगलंच माहिती आहे. महेशचा चढलेला आवाज ऐकून रागिनीने सध्या तरी नरमाईची भूमिका घेतली, कारण तिला महेशचा रोष तिच्यावर ओढावून घ्यायचा नव्हता. आणि हो, महेश तिथून निघणार की परत रागिनीकडे वळून बोलला, माझ्यात आणि नीतूमध्ये फक्त मैत्रीचे संबंध आहेत. विनाकारण आमच्याबद्दल पसरवलेल्या अफवा मला आवडणार नाहीत. नाही रे बाबा, रागिनी खुश झाली होती. एकमेकांना जवळ बघून मला वाटलं तसं, पण नीतूचं महेशच्या जवळ येणं तिला अजूनही खटकत होतं. मग महेश नीतूला घेऊन घरी गेला. दिवस असेच हसत खेळत चालले होते. यावर्षी वार्षिक संमेलनाला महेश आणि नीतू दोघांनी मिळून कपल डान्स केलेला होता. बाकी ग्रुप डान्समध्ये पण तो होताच, पण नीतूसोबत कपल डान्स करताना दोघंही भान हरपून नाचले होते.
खूप साऱ्या शिट्ट्या टाळ्या दोघांच्या डान्सला मिळालेल्या होत्या. रागिनी तर जळून राख झालेली होती. वार्षिक संमेलनानंतर रागिनीने नीतूसोबत जरा जास्तच जवळीक वाढवली होती. काही दिवसांनी रागिनीने गप्पा मारता मारता पत्रिकेचा विषय काढलेला होता, ज्यावर नीतूने जराही विश्वास दाखवला नव्हता. तिच्यामते आपलं नशीब आपल्या हातातच असतं. पण हळूहळू रागिनीने तिच्या काही मित्रांना हाताशी धरून नीतूजवळ असताना महेशला त्रास किंवा दुखापत होते असं वातावरण तिने तयार केलेलं होतं. कधी कधी नीतूचं मन त्या दिशेला जायचं, पण लगेच ते भानावर पण यायचं. गाडी चालवताना ती बंद पडणं, चालताना कोणत्या तरी वस्तूचा धक्का लागणं, पायाला ठेच लागणं ह्या योगायोगाच्या गोष्टी होत्या असं नीतूला वाटत होतं. तेही वर्ष सरलं. तिसरं वर्ष अर्ध संपत आलेलं होतं. रागिनीच्या बोलण्याला नीतू आता चांगलीच वैतागली होती. हे बघ, आता जरा जास्तच बोलत आहेस तू. ह्या सगळ्या गोष्टी योगायोगाच्या असतात, नीतू चिडून बोलली. आता तुझ्या भल्यासाठीच सांगते मी. उद्या महेशला काही झालं तर? रागिनी पण जरा चिडली. हवं तर तुझी पत्रिका बघूया आपण. माझ्याच मित्राच्या ओळखीचा ब्राह्मण आहे. नीतूने मनातच विचार केला, सारखं सारखं हिच्या तोंडाला लागण्यापेक्षा एकदाच काय ते बघूनच घेऊ. तिकडे रागिनीनेही एका मुलाला ब्राह्मण म्हणून नीतूची पत्रिका बघायची नाटक करायला रेडी केलं होतं. जशा त्या दोघी तिथे पोहोचल्या तसं त्याने ठरवलेल्या प्लॅननुसार नीतूच्या जवळ असल्याने तिच्या जवळच्या माणसांना त्रास आहे असं सांगितलं. नीतू तिथून काही न बोलता घरी निघून गेलेली होती. तिने यावेळेस ही सरळ सरळ ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं होतं. अशातच तिसऱ्या वर्षीचे स्नेहसंमेलनाचे वारे वाहू लागले होते. यावर्षीही महेशला नीतूसोबत डान्स करायचा होता, पण नीतूने यावेळेस मनाई केलेली होती. ती मनातून जरा घाबरली होती. महेशने तिला बरंच समजावून सांगितलं होतं, पण ती ऐकायलाच तयार नव्हती. तिच्या मनावर रागिनीने सतत हॅमरिंग केलेलं होतं. यावेळेस महेशला स्टेजवर सगळ्यांसमोर नीतूला प्रपोज करायचं होतं, पण तीच डान्ससाठी नाही म्हटल्यावर महेशचा नाईलाज झाला होता. मग राजने महेशला एक कल्पना दिली. ती कल्पना ऐकून महेशचा चेहरा उजळला होता. ह्यावेळेस महेशने ग्रुप डान्स बसवलेला होता, ज्यात महेशच्या जोडीला रागिनी आलेली होती. रागिनी तर आता हवेतच उडत होती. ती नीतूला जाणून बुजून त्यांच्या डान्स प्रॅक्टिसला बोलवत होती, जेणेकरून तिला महेश जवळ बघून नीतूला जळवता येईल आणि तिच्या महेशच्या जवळ येण्याने धोका आहे याचीही जाणीव करून देता येईल, ज्यात रागिनी यशस्वीही होत होती. स्नेहसंमेलनाचा दिवस उजाडला होता. महेशचे 11वी आणि 12वीचे जुने मित्रही महेशचा डान्स बघायला आलेले होते. ते त्या कॉलेजचे माजी विद्यार्थी असल्याने कॉलेजमध्ये त्यांना यायची एक परमिशन मिळाली होती. एक एक डान्स परफॉर्मन्स होत चालले होते. आता महेशच्या ग्रुपचा नंबर आलेला होता. नीतूला स्टेजच्या उजव्या बाजूला डान्सच्या काही प्रॉपर्टी घेऊन उभे केले होते. महेशच्या ग्रुपचे गाणे सुरू झाले.
गाणे संपत आल्यानंतर गाण्याच्या एका कडव्यानंतर महेशला डाव्या बाजूला रागिणीकडे जायचं होतं, पण महेश स्टेजच्या उजव्या बाजूला नीतूजवळ गेला. तुमको पूजा है. महेश नीतूसमोर जाऊन झुकला. नीतू त्याच्याकडे बघतच राहिली. नीतू आता गोंधळली होती. तिने पूर्ण डान्स बघितलेला असल्याने तिला सगळ्या स्टेप्स माहीत होत्या. मग तिनेही महेशच्या डोळ्यात बघत महेशसोबतच पुढच्या स्टेप्स केल्या. डान्सचा ग्रुप आणि रागिणी सोडली तर बाकी कोणालाच काहीच कळलं नाही की महेश उलट्या बाजूला गेला आहे. नीतू पूर्ण महेशमध्ये हरवलेली होती, तर रागिणी खूपच चिडलेली होती. गाणं अर्ध होईपर्यंत रागिणीच्या एका मैत्रिणीने नीतूचं लक्ष महेशच्यावर असलेल्या फोकस लाईटवर नेलं होतं, जे गाण्याच्या आणि स्टेजवर होणाऱ्या डान्सच्या धक्क्याने जरा जरा हलत होते. पण महेशसोबत डान्स करताना त्या फोकसबद्दल विसरून गेलेली होती. डान्स पूर्ण झाल्यावर मग तिचं लक्ष त्या फोकसवर गेलं तर ते लूज होऊन खाली पडायच्या तयारीत होतं. जसं ते खाली सटकलं तसं नीतूने महेशला पाहिलं, जो तिला प्रपोज करायच्या तयारीत होता. क्षणभर काय झालं महेशला कळलंच नाही. तो फुटभर तरी पुढे पडला होता, पण दुसऱ्या क्षणाला स्टेजवर पडलेली नीतू त्याला दिसली होती. महेशवर येणारा तो मोठ्या आकाराचा फोकस महेशला ढकलत नीतूने तिच्या अंगावर घेतलेला होता. महेश पटकन नीतूजवळ गेला. तिचं डोकं त्याच्या मांडीवर घेतलं. तिच्या गालावरून तो चापटी मारत तिला उठवत होता. नीतू! महेशचा आवाज घाबरा झाला होता. उठ ना सोन्या, बाकी मस्करी मी सहन करेन पण अशी नाही. उठ बरं पटकन, उठ ना यार. खूप गोंधळ उडालेला होता. बरेचसे शिक्षक विद्यार्थी त्याच्याभोवती जमा झालेले होते. महेशचे जुने मित्रही पटकन जवळ आले. राजने ॲम्ब्युलन्सला फोन लावलेला होता. महेशला नीतूच्या मानेखाली रक्त जाणवलं तसा महेश अजूनच घाबरला. त्याला त्याचंच हृदय बंद पडल्यासारखं वाटत होतं. त्याने मागचा पुढचा काही विचार न करता नीतूला हातावर उचललं आणि तसाच हॉस्पिटलच्या दिशेने धावायला लागला होता. त्यांच्या बाजूलाच त्यांचं कॉलेजच्या मेडिकल डिपार्टमेंटचं हॉस्पिटल होतं. त्या कॉलेजच्या परिसराचा व्याप खूप मोठा होता, त्यामुळे त्याला किमान 2 किमी अंतर पार करायचं होतं. रात्रीची वेळ होती, त्यामुळे ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर त्याच्या क्वार्टर्समध्ये होता. तो तिथून निघून ॲम्ब्युलन्स घेऊन येईपर्यंत महेश नीतूला घेऊन हॉस्पिटलला पोहोचला पण होता. राजने घरी फोन करून फक्त नीतूला लागलं आहे एवढंच सांगितलेलं होतं.
राज तर महेशसोबत हॉस्पिटलमध्येच थांबला होता. बाकी त्याचे मित्र परत कॉलेजमध्ये गेले. त्यांनी ऑर्गनायझरच्या टीमला चांगलंच धारेवर धरलं होतं, पण त्यांनाही काहीच कल्पना नव्हती. ती माणसे पण हैराण झाली होती. रागिनी आणि तिच्या ग्रुपबद्दल त्यांना काहीच माहिती नसल्याने ते काही तिच्याकडे गेले नव्हते. आता महेशची फॅमिली पण हॉस्पिटलला पोहोचली होती. महेश शिवरामांच्या गळ्यात पडून रडायलाच लागला होता. त्याच्यामुळेच नीतूवर हा प्रसंग ओढवला म्हणून तो स्वतःलाच दोष देत होता. शिवरामांनी पहिले त्याला मनसोक्त रडू दिलं, नंतर त्याला समजावून शांत केलं. तो फोकस नीतूच्या कानावर येत खांद्यावर पडलेला होता. तिच्या खांद्याला फ्रॅक्चर झालं होतं. कानाच्या मागेही फटका बसल्याने तिथूनही बरंच रक्त गेलं होतं. थोड्याच वेळाने त्याचे मित्र पण कॉलेजवरून परत आले होते. त्यांना आलेलं बघून राज त्यांच्याजवळ गेला. कशामुळे झालं याची काही माहिती मिळाली का त्याला विचारायचं होतं, पण त्यांनाही काहीच माहिती मिळाली नव्हती. महेश तर अस्वस्थपणे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर फिरत होता. कधी नीतूला बघतो आहे असं त्याला झालं होतं. थोड्याच वेळात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडले. ती आता धोक्याच्या बाहेर आहे ऐकून महेशच्या जीवात जीव आला होता. अजूनही ती बेशुद्ध होती. तिला शुद्धीवर यायला अजून 24 ते 48 तास लागणार होते. शिवरामांनी दामोदरांनाही फोन करून नीतूची परिस्थिती समजावली होती. आता देशपांडे फॅमिलीसोबत असल्याने दामोदरांना इतकी काळजी नव्हती, पण तेही आता लवकरच मुंबईला यायला निघाले होते. एव्हाना रात्रीचे 12 वाजले होते. शांतांनी महेशला घरी जायला सांगितले होते, पण महेश तिथून हलायलाही तयार नव्हता. शेवटी नारायणरावांनी जबरदस्तीने सगळ्यांनाच घरी जायला सांगितले होते. राजलाही घरी जायला सांगितलं होतं. महेशसोबत आता नारायणराव थांबलेले होते. नीतू शुद्धीवर येईपर्यंत महेश तिथून हलला पण नव्हता. एकमेकांचा एवढा रागराग करणारे दोघे जण आता एकमेकांसाठी एवढा का जीव काढत आहेत, घरच्यांना काहीच कळत नव्हतं. कारण नीतू ही बेशुद्ध असताना महेशला काहीच होणार नाही अशी क्षीण आवाजात बडबड करत होती. सध्या नीतूचं बरं होणं महत्त्वाचं असल्याने सध्या तरी कोणीही महेशला काहीही विचारले नव्हते. जवळपास 30 तासांनंतर नीतूला शुद्ध आली. दामोदर आणि आशाही येऊन पोहोचले होते. ते आल्यावर त्यांना बघून महेशने त्याची मान खाली घातली. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.